तर मोस्टली हा 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये ह्या ज्या काही गोष्टी करायला पाहिजेत, या ठिकाणी आजच्या लोकांना वेळ नाही आहे. म्हणजे 9 महिने खरं तर एकाच आईसाठी मिळालेलं वरदान आहे. कारण हे बाळ किंवा हे 9 महिने या बाळासाठी पुन्हा कधीही मिळणार नाहीत. हे बाळ त्या आईच्या युट्रसमध्ये पुन्हा कधीही येणार नाही. निसर्गानं 9 महिन्यांचा वेळ दिलेला आहे, आईला दिलेला आहे. कशासाठी? तर आई डिझायनर आहे. तू डिझाईन कर, तुला हवं तसं बाळ तू घडव. ज्या क्वालिटीज, गुण, कपॅसिटीज तुला बाळामध्ये हव्यात, या 9 महिन्यांमध्ये तू डिझाईन कर. तुझ्या कल्पनांमधून, तुझ्या भावनांमधून, तुझ्या ॲक्शन्समधून, तुझ्या इमोशन्समधून ते तू बनव. खरं तर यासाठी हे 9 महिने दिलेले असावेत. तर इथे ते 9 महिन्यांमध्ये होतं आहे. मग इथे मात्र 9 महिन्यामध्ये स्वतः आई डिझायनर बनून त्याला, त्या बाळाला आकार देण्याचं काम करते, स्वभाव, स्वरूप, संस्कार, कपॅसिटी देण्याचं काम करते. तिथेच आईला वेळ नाही आहे. आजची जर वर्किंग महिला जर पाहिली तर वर्किंग महिला मॅटर्निटी लिव्हचा इस्तेमाल कधी करते? डिलिव्हरीनंतर.
बाहेर फिरायला जायला.
बाळ झाल्यानंतर आमच्याकडे वेळ आहे. बाळ झाल्यानंतर आम्ही LKG UKGला 50,000 रुपये, लाख रुपयाचं डोनेशन भरू. बाळ झाल्यानंतर पहिल्या बड्डेला आम्ही 5 लाख रुपये खर्च करू. पण बाळ व्हायच्या आधी जेव्हा ते 9 महिन्यांमध्ये बनतंय, ते प्रोसेसमध्ये आहे, ते स्वभाव, स्वरूप, संस्कार, कपॅसिटी ज्या आयुष्यभरासाठी त्या बाळाला मिळणार आहेत, तिथे काम करायला आम्हाला वेळ नाही. तेव्हा आम्ही बिझी आहोत.